आणि विचारू प्रश्न?
हम्म. विचार.
तू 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 लय शाळा शिकले असेल तर तुला पहिला नंबर पण आला असता तुझा.
पहिला नंबर पण आला असता माझा.
खरं शाळा नाही शिकलीस.
नाही शिकले, अडाणी झाले आणि आता बसते. म्हणून शाळा शिकायचं असतं.
त्याचं उत्तर मला माहिती की काय आहे.
हं, सांग काय आहे?
तू गरीब होतीस, त्यासाठी तुला शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायला बोलवलं नाही.
का गरीब नव्हतो आम्ही? काय गरीब नव्हतो बाबा.
काही गरीब नव्हतं, मग पैसे होतेत काय?
मग पैसे होते की आमच्या बाबाकडे पैसे नव्हते.
काय म्हणून सांगाय?
काय?
तू एक आता काय म्हणले होतेस की पैसे नव्हते तुझ्या बाबाकडं.
कुणाकडं? हम्म, माझ्या बाबाकडे पैसे नव्हते सांगा. ते कोणी सांगितलं तुला?
तू सरी सांगितलेस.
नाही बाबा, माझ्या बाबाला तर बघितलेस काय? शेंबडी आहे.
तर मी खेडेमध्ये मी खेडेगावमध्ये बघितले.
मग आमचे बाबा काय खेडेगावात नाही, इचलकरंजीला आहे. समजलं?
दुसरं कोणाला तर बघितलंस तू.
दुस तो आडरूमध्ये कशाचा?
आडूरमधलं सांगत आहे वाटतं तो.
आडरू त्या बाबांचं गाव आहे, माझं गाव नाही.
माहिती.
कुठं जातो तू? कुठं जाणार? आईपाशी बसणार नाहीस? आई आपले आहे ना.
अर्शूला आणि प्रिशूला आम्ही घरात ठेवून आता बाहेर थोडी खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. स्टार बाजारला जायचंय, थोडं सामान घ्यायचंय, कारण आम्ही उद्या छत्तीसगडला जायला निघणार आहे. तर त्यासाठी मुलांसाठी फळं आणि दुधाचे पॅकेट्स वगैरे आणि डाळी वगैरे मला जे पाहिजे सामान स्टार बाजारमधून ते मला घ्यायचंय. आणि आमचा असं प्लॅन प्लॅन नाही आहे, म्हणजे जमलं तर आम्ही बाहेरच डिनर करणार आहे आज. आणि गाडीचं चाक नाही बदलायचं ना, काय करायचं, बदलूया बघा वेळ मिळाला तर.
बघूया काय म्हटलं, बघूया.
तर असे आणि प्रिशूसाठी ड्रेस पण घ्यायचे फर्स्ट क्राईमधून. तर अशी बरीच कामं आहेत आमची, तर बघूया त्यातली कुठली कामं होतात आणि कुठली कामं राहतात. ते सगळं दुधाचं डाग पडलं, खाली बघ ना, खाली बघ ना. ते उद्या सकाळी धुया. इकडे इकडनं चल, इकडनं चल,
काय उद्या सकाळी जायला भेटत नाही काही.
मी येते इकडे ये, इकडे ये. पहिला दूध घेऊया.
तिकडे लास्टला असणार आहेत अमूलचे, अमूल दुधाचे कंटेनर. हे छोटे पॅक्स मिळाले तर बरं होईल अमूलचे. अरे आहेत ना, घ्या सगळेच घ्या, आहेत तेवढे.
काय
किंवा थांबा त्यांच्याकडे पॅकेज पॅकिंग मध्येच आहे का बघूया, बॉक्स मोठा.
बघ, विचार की. ह्याला काय तिखट
जे फुगलेत ते घेऊ नकोस. शेव पण घ्यायचे, शेव घ्या. बाकीचं काही जास्त नको. हे लेज वगैरे तर पोरं काही खात नाहीत, सगळं पॅकेट तसंच राहतंय शिल्लक. प्रवासासाठी हेच ठीक आहे. भाकरवडी नको रे, भाकरवडी नको. दोन पॅकेट
खाते, तुला आवडते.
कोण खात आहे? प्रिशू
हम्म, मग भाकरवडी.
बटर चकलीच खाईल मला वाटते फक्त.
हम्म?
बटर चकलीचे तर दोन घेतलेत ना पॅकेट्स. भाकरवडी एक बास ना.
नाही, बास दोन नाही.
इकडच्या लाईनला असतील बिस्किट्स. इकडे पण आहेत आणि जास्त असतील ना इकडं. किती एक एक किलोचं घ्या ना दोन पॅकेट्स.
एक किलो आहे. चिंचा कोण खाते?
गोड असतात या चिंचा. काही चांगले वाटत नाहीयेत संत्री. दे दे.
तर चार ड्रेस झाले ना, तीन शर्ट, तीन ड्रेस आणि एक पॅन्ट.
तीन शर्ट आणि एक पॅन्ट. हा,
कोणा नाही, तीन हजार नऊशे साठ.
पावणे नऊ वाजलेले आहेत आणि आमची इकडची सगळी शॉपिंग झालेली आहे. बराच वेळ झालेला आहे. तर बॅग वगैरे काय आणली नव्हती म्हणून सगळं सामान आम्ही डिग्गीमध्ये भरलेलं आहे. आणि आमच्या गाडीची डिग्गी थोडी छोटी आहे, तर ह्याच्यामध्ये आम्ही काय काय सामान कसं कसं नेणार उद्या काय माहिती. कारण इकडे बॅग असणार, पीठ असणार, मम्मीने सगळं चकली चिवडा लाडू आमच्यासाठी बनवून ठेवलं ते घालायचे, बरंच काही काही सामान असणार आहे उद्या. तर चला आता निघूया स्टार बाजार मधून. लॉक काढा ना.
फुलवालेच घेऊया फ्रॉक वगैरे, ठीक आहे. आता थंडी पण असणार आहे. कॉडसेट बघू शकतोस इकडे. होय, इकडे फुलवाले कॉडसेट मिक्स आहे त्याच्यात, त्यात मिक्स आहे ना. नंतर घाल ना, त्याला खाऊन तरी बघ. चल.
हे फिक्स बनवलं.
हां.
हे दार उघडं ठेवून आली.